रेल्वेच्या तीनही मार्गावरती आज मेगाब्लॉक आहे. मध्य पश्चिम रेल्वेसह हार्बर रेल्वे मार्गावरती मेगाब्लॉक आहे. मेगाब्लॉक मध्य रेल्वेवर देखील आहे. मध्य रेल्वेवरती माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावरती ब्लॉक आहे. हार्बर रेल्वे मार्गावर कुर्ला ते वाशी दरम्यान मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज रेल्वेच्या तीनही मार्गांवरती मेगाब्लॉक असल्याचं समजतंय, अधिकचा तपशील.
मुंबई आज संडे रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी मुंबईकर ते मोठ्या प्रमाणात बाहेर पडत असतात. त्यामुळे मुंबईकरांना आज घरातून बाहेर पडायचं असेल तर एक महत्वाची मोठी बातमी आहे, ती म्हणजे आज मध्य रेल्वेच्या तिन्ही ज्या त्या लाईन आहेत त्यावरती म्हणजे अभियांत्रिकी कामासाठी उद्या जो आहे तो आज आहे तो मेगा ब्लॉक घेणार आहे. या मेगा ब्लॉक दरम्यान जी रेल्वेची वाहतूक आहे ती पंधरा ते वीस मिनिटं उशिरा धावण्याची शक्यता आहे. त्यामुळे मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, हार्बर रेल्वे मेगा रेल्वे या लाईनवरती मेगा ब्लॉक असणार आहे.
जी
त्यामुळे मध्य रेल्वेवरील वाहतूक जी आहे ती माटुंगा ते मालाड अप आणि डाऊन जलद मार्गावर या मार्गावर जो ब्लॉक घेणार येणार आहे. तर हार्बर आणि रेल्वे मार्गावर कुर्ला ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल या स्थानकादरम्यान तो मेगा ब्लॉक घेणार आहे ना, त्यामुळे आपल्या कामाचं जे मुंबईकरांनी नियोजन करून घराच्या बाहेर पडावं असं पश्चिम रेल्वे आणि जे ते रेल्वे प्रशासनाने मुंबईकरांना जे ते सांगितलंय.
जी महेंद्र, साधारण किती वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे आणि काही गाड्या रद्द करण्यात आल्यात का?
चार वाजेपर्यंत सकाळी हा जो तो मेगा ब्लॉक दहा वाजता चालू होऊन जे ते चार वाजेपर्यंत ही सगळी कामं होणार आहेत. त्यामुळे चारच्या नंतर जे ते सर्व वाहतूक आहे ती व्यवस्थित सुरळीत होण्याची जे रेल्वे प्रशासनाने माहिती दिली आहे.
जी धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.